नमस्कार. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात. हा एक गायत्री मंत्र आहे. हा रोज वाचल्याने मन प्रसन्न होते, चेहऱ्यावर तेज येते, कामामध्ये यश मिळते, प्रत्येक कार्यात यश मिळते, तसेच जीवन सुखी, आनंदी, रंगमय होते. म्हणून हा मंत्र रोज वाचावा, रोज म्हणावा आणि आपलं जीवन सुखी करावं. गायत्री मंत्र हा रोज वाचल्याने, म्हटल्याने मन प्रसन्न होते, पुढील कार्यासाठी प्रेरणा मिळते आणि मन प्रसन्न झाल्यामुळे कोणतेही काम आपले त्वरित होते, चांगले होते आणि व्यवस्थित होते आणि तसेच ते पूर्ण होते आणि भरगच्च आपल्याला यश मिळते. जीवनाला एक नवी कलाटणी मिळते. या मंत्रामुळे, या गायत्री मंत्रामुळे मनातले सर्व दुष्टविचार दूर होतात, शंकाशंका, कमतरता, संकोचपणा दूर होते, भीतीसुद्धा आपली दूर होते आणि आपलं मन प्रसन्न होते. म्हणून गायत्री मंत्र हा रोज वाचावा, रोज म्हणावा. कारण गायत्री मंत्र एक प्रार्थना आहे. प्राणस्वरूप, दुःखनाशक, पापनाशक, सुखस्वरूप परमेश्वराला आम्ही आमच्या अंतराम्यात धारण करू. त्या परमेश्वराने आमच्या बुद्धीला चांगल्या मार्गासाठी प्रेरित करावे असा याचा अर्थ आहे. तसेच गायत्री मंत्र जीवन सुखी, आनंदी, प्रसन्न, सुखकारक करणारा मंत्र आहे. याचा अर्थ असा की प्राणस्वरूप, दुःखनाशक, पापनाशक, सुखस्वरूप, सर्वशक्तिमान, सर्वज्ञानी या परमेश्वरांना अशी एक प्रार्थना की परमेश्वराने आमच्या बुद्धीला जागृत करावे, परमेश्वराने आमच्या बुद्धीला जागृत करावे, तसेच आम्हाला चांगल्या व सुंदर जीवनासाठी मार्गदर्शन करावे, प्रेरणा द्यावी, आमची अस्मिता जागृत करावी, आम्हाला चांगला मार्ग व चांगली दिशा दाखवावी. परमेश्वर हा दुःख दूर करणारा, संकट दूर करणारा, पापाचा नाश करणारा ज्ञानसागर आहे. अशा या परमेश्वराने आमचं दुःख दूर करून, संकट दूर करून, पाप दूर करून, वाईट विचार दूर करून, शंकाशंका दूर करून आमचं जीवन सुखकारक करावे आणि आमची बुद्धी, अस्मिता जागृत करावी व आम्हाला एक नवीन प्रेरणा द्यावी, मार्गदर्शन करावे, योग्य दिशा दाखवावी, तसेच कष्ट व मेहनत करण्यास प्रेरित करावे व चांगल्या गुणाचा अंगीकार करा लावावा आणि आमच्या चुका माफ करून आम्हाला प्रोत्साहन द्यावे आणि यासाठी ही प्रार्थना आहे. अशा प्रकारे ही गायत्री मंत्र रोज वाचा आणि आपलं जीवन सुंदर, सुखकारक बनवा. धन्यवाद.